नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण पोलीस भरतीची ही जी नवीन जाहिरात आता येते आहे किंवा आली आहे म्हणूया, याच्यामधल्या काही तांत्रिक बाबी समजून घेऊया. बरेच जण कन्फ्युज आहेत, कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरावे, कसे भरावे, कशी होणार प्रोसेस. या ठिकाणी अधिकृत आपल्याकडे माहिती आहे ती आपल्याला बघायची आहे. फॉर्म भरण्याचा दिनांक, जिल्हा निवड, Abhyas Katta ॲपवर तुम्हाला ही पीडीएफ भेटणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. फिजिकल, लेखी कशा पद्धतीने होणार ते सगळं अधिकृतरित्या शासनाने जाहीर केलेलं आहे. बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालय यांनी या ठिकाणी हे पत्र घोषित केलेलं आहे. यामध्ये काय म्हटलंय बघा, बावीस तेवीसच्या पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसचं हे पत्रक आहे. या ठिकाणी म्हटलंय की पोलीस संवर्गातील जी रिक्त पदं आहेत त्याची माहिती यांच्याकडे आलेली आहे, विहित नमुना यांनी जोडलेला आहे आणि जाहिरात तयार करून एक तीन दोन हजार चोवीसच्या वर्तमानपत्रामध्ये या जाहिराती आलेल्या आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती, त्या तुम्ही बघितलेल्या सुद्धा आहेत. आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे डिटेल काही गोष्टी आहेत की कशा पद्धतीने ही प्रोसेस चालणार आहे. ओके, हे प्रत्येक हे सगळ्या जिल्ह्यांसाठी एकत्र मी तुम्हाला सांगतोय, एवढं लक्षात घ्या. सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा आणि इतर बदल जे आहेत त्यानुसार त्या त्या पोलीस घटकाची ही जाहिरात असणार आहे. पाच तीन दोन हजार चोवीस पासून ते एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी अर्ज भरावे लागतील तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात. आणि याची माहिती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर आणि दुसरं Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर ही माहिती तुम्हाला उपलब्ध असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ऑनलाईन तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज जो आहे तो तुम्हाला पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे क्लिक करून तुम्हाला जाता येईल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा फार महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, तुमचं कन्फ्युजनच यांनी दूर करून टाकलं. उमेदवार एका पदाकरता संपूर्ण राज्यामध्ये फक्त एका घटकामध्ये अर्ज करू शकतो असं म्हटलंय. आता इथे बरेच जण पुन्हा कन्फ्युज होऊ नका, गेल्या वर्षी याच्यावर खूप सारं मी तुम्हाला चर्चा करून सांगितले होतं. एक पद आणि एक घटक हा मुद्दा लक्षात राहू द्या. पद कोणकोणते हे बघा, पोलीस शिपाई नावाचं एक पद आहे, बरोबर, हे एक वेगळं पद झालं. त्याच्यानंतर एस आर पी एफ हे एक पद झालं वेगळा, एस आर पी एफचं. तुमच्याकडे समजा रेल्वेचं असेल तर रेल्वेचं वेगळं पद झालं, ओके. जेल असेल पोलीसचं त्याचं वेगळं पद झालं. म्हणजे तुम्ही शिपायासाठी आणि एक घटक, एक घटक म्हणजे कोणता एक हे एस पी कार्यालय किंवा सी पी कार्यालय असं, म्हणजे तुम्ही शिपाई पदासाठी एक फॉर्म भरू शकतात. एस आर पी एफ साठी एक फॉर्म भरू शकतात, रेल्वेसाठी एक फॉर्म भरू शकतात, जेलसाठी एक फॉर्म भरू शकतात. मग कोणत्याही एका घटकामध्ये तुम्हाला या ठिकाणी एक एक फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला एका पदासाठी राज्यामध्ये फक्त एका घटकात तुम्हाला अर्ज करता येणार आहे, एवढं लक्षात घ्या. ओके, उमेदवार चुकीची माहिती दिली तर तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. पुढचं सगळ्यात महत्वाचं, आधी तुमची शारीरिक चाचणी होणार आहे पन्नास गुणांची. पहिला मुद्दा एकदम ओके लक्षात राहू द्या. त्यानंतर लेखी परीक्षा होईल. सगळ्या पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित होईल. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्ही जास्त जरी फॉर्म भरले तरी काही फायदा होणार नाही, तुमची फीस वाया जाईल. एकाच दिवशी सगळे पेपर होणार आहे, एकाच दिवशी सगळे पेपर होणार आहे. त्याच्यामुळे अर्ज भरतानाच तुम्हाला लक्षात ठेवायचं की बाबा हे माझा असा असा आहे, मला एका ठिकाणी अर्ज भरायचा आहे. पहिले शारीरिक चाचणी होईल, त्याच्यामध्ये पन्नास टक्के गुण तुम्हाला मिळवावे लागतील. म्हणजे पन्नास गुणांची ना कमीत कमी पंचवीस गुण तुम्हाला भेटले तरच तुम्ही लेखीला पात्र होणार. लेखीला म्हणजे पंचवीस भेटले म्हणजे सगळेच पात्र नाही होणार. त्याच्यातही जे टॉपचे एकाच दहा प्रमाणात, म्हणजे एखाद्या ठिकाणी शंभर जागा आहे तर तिथे हजार पोरं पात्र होतील याला लेखीला. मग पंचवीस प्लस वाले पाच हजार पोरं असतील तर चार हजार घरी, टॉपचे हजार पोरं तिथे पात्र होतील. आता लेखी परीक्षेमध्ये सुद्धा किमान चाळीस टक्के गुण भेटलेच पाहिजे तुम्हाला, शंभर पैकी चाळीस भेटलेच पाहिजे. एकोणचाळीस वाला घरी, त्याचा विषयच नाही, तो कोणत्याही कॅटेगरीचा असो काही असो काही नाही. आता लेखी परीक्षा एकाच दिवशी होईल, तो एक मुद्दा लक्षात घ्या. गुणवत्ता यादी, तुमची शारीरिक चाचणीचे गुण आणि लेखीचे गुण दोघांचे गुण एकत्र होईल आणि त्याच्यानुसार मग तुमची तात्पुरती यादी तयार होईल. तात्पुरती यादी झाली ती प्रसिद्ध होईल, त्याच्यानंतर मग फायनल गुणवत्ता यादी तुमची तयार होईल, फायनल निवड, अंतिम निवड, कागदपत्र पडताळणी होईल. तुमची तात्पुरती निवड यादी झाली नंतर मग तुम्हाला कागदपत्रांसाठी बोलवतील. काही पोर कागदपत्रामध्ये हे होतात, डिस्क्वालिफाय होतात. नंतर ते कागदपत्रामध्ये जे गहाळ झालेली मुलं आहे समजा, ज्यांची कागदपत्र नाहीये ते बाजूला करून नंतर मग फायनल गुणवत्ता यादी तयार होईल. बघा, प्रोसेस समजून घेणं गरजेचे आहे, ज्यांना फॉर्म भरायचे त्यांच्याकडे सांगतोय. आता सगळ्यात महत्वाचं ते पात्रता वगैरे नीट समजून घ्या. तुमची शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता, आवश्यक प्रमाणपत्र, सामाजिक आरक्षण, परीक्षा शुल्क, आवेदन पत्राचं हे सगळं तुम्हाला संकेतस्थळावर जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे. तो एक मुद्दा लक्षात घ्या. तुम्हाला ती जाहिरात डिटेल वाचायची आहे, त्याची एक जाहिरात मी तुम्हाला वेगळी घेऊन दाखवेल, त्याच्यात तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स वगैरे ते सुद्धा या चॅनलला भेटेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या, तिथे तुमचं आपण फास्ट ट्रॅक बॅच चालू केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अभ्यासही करू शकता. सामाजिक समांतर आरक्षण अनाथांकरता एक टक्के आरक्षित जागा, त्याची सुद्धा तुम्हाला खात्री करायची. फॉर्म भरताना आपल्या कॅटेगरीला कुठे जागा आहे काय आहे तेही लक्षात घ्यावं लागणार तुम्हाला. तुम्ही गैरहजर राहिले शारीरिक चाचणी किंवा लेखीला, नंतर तुम्हाला त्या ठिकाणी चान्स भेटणार नाही, लक्षात घ्या. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात महत्वाचं, जे मागासवर्गीय उमेदवार आहे ते खुल्या प्रवर्गामध्ये अर्ज करू शकतात, मात्र खुल्या प्रवर्गातले उमेदवार मागास प्रवर्गात अर्ज नाही करू शकत. ओके, ते एक लक्षात राहू द्या.
त्याच्यानंतर इथे जर बघितलं तुम्ही पदोन्नतीतलं आरक्षण, त्या संदर्भात काही बाबी दिलेल्या आहेत. पुढे आपल्याला जायचंय अजून. तत्पूर्वी Abhyas Katta ॲपवर मित्रांनो आपण पोलीस भरतीची लेखी शंभर टक्के तयारीची फास्ट ट्रॅक बॅच सुरू केली आहे. दहा सराव पेपर सुद्धा त्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. सगळा अभ्यासक्रम असणार आहे. Abhyas Kattaचा हा लोगो आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही या फास्ट ट्रॅक बॅचला जॉईन होऊ शकतात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. बघा, अशा पद्धतीची जाहिरात तुम्हाला आलेली आहे. सगळ्यांनाच तुम्हाला त्या ठिकाणी आरक्षण तुम्ही बघतायत, कपीकृत आरक्षण बघतायत, कारागृह शिपाईच्या बद्दल असेल बघा कोणकोणतं आहे, पोलीस शिपाईच्या जागा निघलेल्या आहेत, कारागृहाच्या म्हणजे जेल पोलीसच्या जागा निघलेल्या आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही डिटेल्स त्या त्याच्यात असणार आहे. आता एक एक डेमो जाहिरात त्यांनी दिली आहे. तर चला, एवढा मला वाटतं एवढे मुद्दे या ठिकाणी सफिशियंट आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी पुढचं तुम्हाला जागांचं डिस्ट्रीब्युशन सांगणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म फॉर्म भरू शकता ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.